नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवत आपले सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतात? तर आज मार्केटमध्ये थोडीफार आवक कमी जास्त पाहायला मिळू शकते, त्यामुळे दरावरती काही परिणाम झालेला पाहायला मिळते का हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात हिरव्या मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीच्या दरामध्ये आपल्याला थोडीफार घसरण झालेली पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार ज्वाला मिरचीच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्याची दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला आज कमी झालेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
डांगरची आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हलके तसेच भारी टोमॅटोची आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहेत ते बत्तीस रुपयापर्यंत पा उच्चांकी पाहायला मिळते. बिटांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून बिटाचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हिरव्या देखील काकडीचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. गवारीची आवक या ठिकाणी पाहू शकता. पुणेरी गवारीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. वालगेवडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवडीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत दोडक्यासाठी दर पाहायला मिळते. चवळीची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून चवळीचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते.
कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळते.
वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहेत ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.
राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.